नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मोठी बातमी, या सरकारी कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती संदर्भात नवीन शासन निर्णय निर्गमित, आता अवलंबून लागणार ही कार्यपद्धती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. दिव्यांग व्यक्ती अधिनियम दोन हजार सोळा मधील तरतुदीनुसार केंद्र शासनाच्या दिनांक पंधरा एक दोन हजार अठरा रोजीच्या आदेशाआधारे गट अ ते गट ड पदावर सरळ सेवा भरतीमध्ये दिनांक एकोणतीस पाच दोन हजार एकोणवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये दिव्यांगासाठी चार टक्के आरक्षण राज्यात लागू केले आहे. तसेच गट क व गट ड च्या पदावर सदर कार्यपद्धती कायम ठेवून पदोन्नतीमध्ये चार टक्के दिव्यांग आरक्षण लागू करण्यात आले आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने राजीव कुमार गुप्ता व इतर यांनी दाखल केलेल्या सिव्हिल ॲप्लिकेशन क्रमांक पाचशे एकवीस ऑब्लिक दोन हजार आठ प्रकरणी दिनांक तीस सहा दोन हजार सोळा रोजी गट अ व गट ब पदावर सुद्धा पदोन्नती आरक्षण लागू करण्यात करण्याबाबत निर्णय दिला होता. केंद्र शासनाने दिव्यांग अधिनियम सन एकोणीसशे पंच्याण्णव तसेच दिव्यांग अधिनियम सन दोन हजार सोळा नुसार गट अ व गट ब च्या पदावर दिव्यांग पदोन्नती आरक्षणासंदर्भात कार्यवाही करण्यात आली नसल्याने सदर प्रकरणी दिनांक चौदा एक दोन हजार वीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिव्यांग पदोन्नती आरक्षण धोरण लागू करण्याबाबत अंतिम निर्णय दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या उक्त न्याय निर्णय तसेच दिव्यांगांना राज्य शासकीय सेवेत गट अ व गट ब च्या पदावर पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्यासंदर्भात माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल करण्यात आलेल्या रिट याचिका स्टॅम्प क्रमांक सहा आठ एक एक नऊ ऑब्लिक दोन हजार एकवीस व इतर याचिकावर माननीय न्यायालयाने दिनांक एकोणवीस सहा दोन हजार एकवीस दिलेले अंतरिम आदेश आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा मधील तरतुदीच्या अनुषंगाने राज्य शासकीय सेवेतील दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांना गट अ व गट ब मधील पदावर पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्याबाबत दिनांक पाच सात दोन हजार एकवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. सदर शासन निर्णय हा केंद्र शासनाने माननीय सर्वोच्च न्यायालयात सिव्हिल अपील क्रमांक एक हजार पाचशे सदुसष्ट ऑब्लिक दोन हजार सतरा प्रकरणी दाखल केलेला संकीर्ण अर्ज क्रमांक दोन हजार एकशे एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार वीस या प्रकरणी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निर्णयानुसार केंद्र शासनाकडून निर्गमित करण्यात येणाऱ्या सूचनांच्या आणि माननीय उच्च न्यायालयात प्रलंबित रिट याचिका स्टॅम्प क्रमांक सहा हजार आठशे एकोणवीस ऑब्लिक दोन हजार एकवीस व इतर याचिका यामध्ये होणाऱ्या अंतिम आदेशाच्या अधीन राहून निर्गमित करण्यात आला होता.
केंद्र शासनाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाने दिनांक सतरा पाच दोन हजार बावीस रोजीच्या कार्यालयीन आदेशान्वये दिव्यांगांना गट अ ते गट क च्या निम्न स्तरापर्यंतच्या पदांना पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्याबाबतच्या सूचना निर्गमित केल्या आहेत. राज्यात सुद्धा दिव्यांग पदोन्नती आरक्षणासंदर्भातील राज्य शासनाच्या धोरणाच्या अनुषंगाने काही याचिका माननीय उच्च न्यायालयात प्रलंबित असून सदर याचिकामध्ये केंद्र शासनाच्या दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजीच्या आदेशाप्रमाणे राज्यात तीस सहा दोन हजार सोळा पासून पूर्वलक्षी प्रभावाने दिव्यांग आरक्षणाची पदोन्नतीमध्ये अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात राज्य शासनाने कार्यवाही करण्याचे आदेशित केले आहे. दिव्यांग कर्मचाऱ्यांना गट ड ते गट अ च्या निम्नस्तरापर्यंतच्या पदांना पदोन्नतीमध्ये दिव्यांग आरक्षणाबाबतच्या सुधारित सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार शासन प्रस्तुत प्रकरणी खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे.